श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे चोवीस. वसिष्ठ पुढे म्हणाले, हे रामा! समुद्रात उत्पन्न होणाऱ्या तरंगांप्रमाणे ब्रह्मापासून हे चित्त उत्पन्न झाले आहे. तरंग हा जसा जलाचा विकार आहे तसा चित्त हा विकाररहित ब्रह्मावर अज्ञानामुळे भासणारा विकार आहे. जल जसे वाट लाटेच्या रूपाने भासते त्याप्रमाणे ब्रह्म हे मनाच्या रूपाने भासते. म्हणजे द्वैत दृष्टीने मन ब्रह्ममय नाही पण अद्वैत दृष्टीने ते ब्रह्ममयच आहे. अज्ञानी जनांना समुद्र आणि तरंग भिन्न दिसतात पण जलाच्या दृष्टीने तरंग हे समुद्राहून भिन्न नाहीत. त्याचप्रमाणे अज्ञानी जनांचे मन त्यांच्या दृष्टीने ब्रह्माहून भिन्न असते आणि तेच संसार भ्रमाला कारणीभूत ठरते. अज्ञानी जनांना विषय म्हणजे काय हे समजावे म्हणून सूज्ञ जनांनी वाच्यवाचक, गुरु शिष्य असे भेद कल्पिलेले आहेत. ब्रह्म हे वस्तुतः परिपूर्ण आणि अव्यय असून तेच सर्व जगाचे कारण आहे. भगवंत ज्या ज्या शक्तीची कल्पना करतो ती ती शक्ती तो प्रकाशित करतो. रामा, सर्व शरीरांमध्ये ब्रह्माची ती चित शक्तीच व्यापून राहिली आहे. वायूमध्ये ती स्पंद रूपाने, पाषाणात जड रूपाने, जलात द्रव रूपाने, अग्नीमध्ये तेज रूपाने, आकाशात शून्य रूपाने आणि संसारात सर्व वस्तूंच्या भावरूपाने आविर्भूत होते. विनाशशील पदार्थात तिरोभाव, दुःखी लोकांचे ठिकाणी दुःख, हर्षभरितांच्या ठिकाणी हर्ष, शूरांचे ठिकाणी शौर्य, सृष्टीच्या ठिकाणी सर्ग आणि कल्पांताच्या ठिकाणी कल्पांताच्या ठिकाणी संहार, हे सर्व ती शक्तीच असते. फल, पुष्प, लता, पात्र, शाखा, स्कंध व मुळे यांनी युक्त असलेला वृक्ष बीजामध्ये जसा सूक्ष्म रूपाने असतो त्याप्रमाणे जग हे ब्रह्मामध्ये सूक्ष्म रूपाने असते. चैतन्य आणि जड यांच्या दरम्यान यांच्या दरम्यान असलेले यांच्या दरम्यान असलेल्या असलेल्या चित्ताला प्रतिबिंबामुळे आणि जडाच्या साक्षीत्वामुळे जीव म्हणतात. त्याचाही अंतर्भाव ब्रह्मामध्येच होतो.
वैविध्याने नटलेला हा दृश्य प्रपंच ब्रह्मावर आरोपित केला असल्यामुळे तोही वस्तुतः चैतन्य रूपच आहे. रामा, हे जग, त्यातील भासमान जीव आणि ब्रह्म हे एकरूप आहेत असे पाहत जा. सर्वगत, चिद्रूप आणि नित्य असा आत्मा जेव्हा मननात्मक शक्ती धारण करतो तेव्हा त्याला मन म्हणतात. पाण्यामध्ये भोवरे जसे भिन्न रूपाने दिसतात त्याप्रमाणे ब्रह्मामध्ये मन आणि जीव प्रतिबिंब रूपाने भासमान होतात. जीव म्हणजे वास्तविक ब्राह्मी शक्तीच असल्यामुळे सर्व जीव तत्वतः ब्रह्मरूपच आहेत. मी, हे, ते असे ब्रह्माच्या शक्तीचे जे विभाग करण्यात येतात ते केवळ प्रतिभासिक आहेत, ते वास्तविक नव्हेत. मन, जीव आणि ब्रह्म हे भिन्न आहेत असा मोह पडतो तो देखील ब्रह्माच्या सत असत शक्तीमुळेच होय. ज्याप्रमाणे ऋतूंच्या शक्ती वृक्षांमध्ये स्थित असतात त्याप्रमाणे जीवांचे मनोधर्म आणि द्वैत द्वैत प्रपंचाला कारणीभूत होणारी काम, कर्म व वासना ही बीजे ब्रह्मामध्येच स्थित असतात. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.